सरकारी नोकरीच्या शोधात आहात का? तर हा व्हिडिओ स्किप करू नका, कारण B S N L भरती दोन हजार सव्वीसची ऑफिशियल नोटिफिकेशन आली आहे आणि ही आहे महाराष्ट्रातील तरुणांसाठी सुवर्ण संधी. बी एस एन एल म्हणजे भारत संचार निगम लिमिटेड, भारत सरकारच्या अंतर्गत येणारी मोठी टेलिकॉम कंपनी. बी एस एन एल मध्ये नोकरी म्हणजेच स्थिर पगार, सरकारी सुविधा आणि सुरक्षित भविष्य. बी एस एन एल भरती दोन हजार सव्वीस मध्ये विविध पदांसाठी भरती होणार आहे, ज्यात समावेश आहे Junior Engineer, Technician, Telecom Operator, J O, Office Assistant. या भरतीसाठी पात्रता पदानुसार वेगवेगळी आहे. दहावी पासआउट ते इंजिनिअरिंग पर्यंत उमेदवार या भरतीसाठी अर्ज करू शकतात, म्हणजेच दहावी, बारावी, I T I, diploma, graduate आणि बीटेक वाले. सोबतच वयोमर्यादा आहे किमान अठरा वर्ष आणि कमाल तीस ते बत्तीस वर्ष. S C, S T, O B C उमेदवारांना सरकारी सवलत लागू असेल. आणि बी एस एन एल मध्ये निवड झाल्यावर तुम्हाला पगार कमीत कमी पंचवीस हजार ते चाळीस हजारापर्यंत मिळू शकते. D A, H R A, T A आणि इतर सरकारी फायदे सुद्धा मिळतात. अर्ज प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन आहे. बी एस एन एलच्या अधिकृत वेबसाईटला जाऊन नोटिफिकेशनला वाचा आणि अर्ज करा. सोबतच तुम्हाला जर पूर्ण माहिती वगैरे हवी असेल तर आपल्या news T C dot com ह्या वेबसाईटला पण व्हिजिट करून तिथे पण तुम्हाला पूर्ण माहिती आणि अर्ज कशा प्रकारे करायचा ते पूर्ण सविस्तर दिलेली आहे, तर नक्की जाऊन भेट द्या. सोबतच निवड प्रक्रिया अशी असू शकते की लेखी परीक्षा, स्किल टेस्ट, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेडिकल टेस्ट. मित्रांनो, जर तुम्हाला महाराष्ट्रातील लेटेस्ट सरकारी नोकरी हवी असेल तर बी एस एन एल भरती दोन हजार सव्वीस अजिबात चुकवू नका. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.